आपण नेहमी सामाजिक धार्मिक विषयावर चर्चा करत असतो मा आपल्या ह्या यूट्यूब चॅनलवरून. परंतु आज मी आधी नागपूरला गेलो, नागपूरला माझ्या घरी गेलो आणि घरून मग माझ्या गावाला, चानकी हे माझं मूळ गाव आहे, ते तालुका हिंगणघाट वर्धा जिल्ह्यामध्ये आहे. तिथून मग शेताकडे आलो. हे माझं शेत आहे. हे मी जिथे उभा आहे ते तुरीचं पीक आहे, तुरी लावलेले आहे तिथे. हे माझं वडिलोपार्जित शेत आहे. आमचे वडील निळकंठराव वैद्य, आमचे मोठे वडील म्हणजे वडिलाचे भाऊ लक्ष्मणराव वैद्य, या दोघांकडे सुमारे पन्नास पन्नास एकर जमीन होती. आणि आमचे आजोबा होते पांडुरंग वैद्य, त्यांनी त्यांच्याकडे ही शेती होती. त्या काळात आमच्याकडे सुमारे सव्वाशे एकर जमीन होती. मग काही आत्याला दिली आणि या दोन भावांनी वाटून घेतली. अशा रीतीने आमच्याकडे पन्नास एकर शेती आली. तर हे माझे कझिन विजय वैद्य, राष्ट्रपाल वैद्य माझ्यासोबत आहेत. नेहमी शेतीकडे लक्ष देतात, कारण मी नाशिकला राहतो व वर्ध्यावरून पाच सात सातशे किलोमीटर सुमारे लांब राहतो, माझं नेहमी जाणं येणं होत नाही. तर हे गाव जे आहे वर्ध्यावरून तीस किलोमीटर येते. वर्धा ते कानगाव या मार्गाने आल्यावर पूर्वेकडे पाच किलोमीटर, म्हणजे हिंगणघाट मार्गावर, वर्धा हिंगणघाट मार्गावर वायगाव लागतं आणि वायगावच्या पुढे कानगाव म्हणून आहे आणि कानगावला आल्यानंतर पूर्वेस पाच किलोमीटरचं, वर्धेवरून तीस किलोमीटर आहे. रस्ता आहे वर्धा कानगाव पर्यंत चांगला रस्ता आहे आणि कानगाववरून चानकीपर्यंत पाच किलोमीटर रस्त्याचं, मोठ्या रस्त्याचं काम सुरू आहे. तर हे शेत जे आहे इथे आता चना लावलेला आहे काही, आणि चना लावण्यासाठी रबीचं पीक तयार करण्यासाठी हे सुरू आहे. आणि हे समोर जे दिसतात ती माझी सागाची झाडं आहे. मी दीडशे सागाची झाडं लावली होती, काही आता दीडशे राहिलेली आहे, बरीच लावली होती, काही वाळली. ही सागाची झाडं आहेत. तर मी वर्षातून दोन तीनदा गावाकडे येत असतो. फार आल्हाददायक वातावरण असते इकडे, फार <clears throat> छान वाटतं. शुद्ध हवा, शुद्ध पाणी आणि प्रदूषण काही नाही इकडे. तर अशा वातावरणामध्ये दोन तीन दिवस राहतो आणि मग <clears throat> परत नाशिकला येत असतो. मी दोन महिन्यातून तीन महिन्यातून जातो. पावसाळ्यामध्ये जरा कठीण होतं, कारण माझ्या शेताच्याच बाजूला एक नाला आहे जो गावाकडे येतो, त्याला कधी कधी पूर असतं. यावर्षी एक लाला सुरपाम आणि त्याची नात असे दोन लोक त्या पुरामध्ये वाहून गेले आणि त्यापूर्वी एक संतोष पाटील म्हणून वाहून गेले. त्या पुलाकड पुलाचं काम व्हावं म्हणून आम्ही सतत पाठपुरावा करत असतो सरकारकडे, परंतु पक्क्या पुलाचं काम काही होत नाही. तर हा हे जे आहे हे शेत आता हे काही भागामध्ये गहू लावलेला आहे, गव्हासाठी तयार केलेलं आहे. तर आमच्या शेतामध्ये पारंपरिक पिकच घेतो आम्ही सध्या. गहू, चना, तुरी अशा रीतीचं सोयाबीन, कपाशी हेच पिकं घेतो. कारण इकडे माकडाचा म्हणजे बंदराचा फार त्रास आहे, वानर ज्याला म्हणतो आपण. झुंडच्या झुंड येतात आणि कुठलीही पिकं खाऊन टाकतात. फळझाडाचं जरी पीक लावायचं तर कोणतं लावायचं हा मोठा प्रश्न असतो. प्रत्येकी आंबे खातात, संत्रा खातात, इवन सीताफळं पण खातात. म्हणजे कोणती पिकं लावायची हा मोठा प्रश्न आहे ह्या माकडांमुळे. आणि सगळे शेतकरी त्रस्त आहे, फार त्रस्त आहेत. झुंडच्या झुंड येते गावामध्ये, शे शेतामध्ये आणि गावात पण येते. रानडुक्कर हा एक प्राणी आहे, तो पण माल खातो आणि कधी कधी हिंसक होऊन येतो. हे सगळे ही सगळी समस्या ही शेततळं आहे माझ्या शेतातलं. या शेततळ्यामध्ये माशाचा वगैरे प्रयोग, मासे लावण्याचा प्रयोग, पिकं मासे मोठे करण्याचा, मासे उद्योग करू करण्याचा प्रयोग करता येऊ शकतो इथे. बाजूलाच काही अंतरावर म्हणजे गावाच्या अंतरावर आणि शेतापासूनसुद्धा काही अंतरावर यशोधरा नावाची नदी आहे आमच्या इथे. तर गावामध्ये मोठं विहार आहे आणि हे अगदी शेताला लागून, गावाला लागून माझं शेत आहे. बाकी शेत वेगळे वेगळे आहे, परंतु हे शेत मात्र पारंपरिक नावाने याला बेली म्हणून ओळखलं जातं. गावाकडे खेड्यावर असे श याला नंबर दिलेले असतात शेतांना, नावं दिलेले असतात. नाव म्हणजे लोकांनी पाडलेले असते, ते काही रेकॉर्डला नसतात, रेकॉर्डला गट नंबर असतात. तर अशा रीतीनं ही माझी शेती आहे. आपल्याला सांगावं म्हटलं म्हणून मी हा व्हिडिओ केला. माझं चॅनलसुद्धा आपण सबस्क्राईब करावं, खालचं बेल बटन दाबून टिक करून सबस्क्राईब जर आपण केलं तर आपल्याला मी केलेले नवीन नवीन व्हिडिओ लगेचच मिळत जातील आणि माझ्यासुद्धा सबस्क्रायबरच्या संख्येत वाढ होईल.
सबस्क्रायबर केल्यामुळे आपल्याला जे काही सामाजिक, राजकीय, धार्मिक विश्लेषणाचे, माहितीचे, वैचा वैचारिक भाषणं असतात, लेख अस भाषणं असतात किंवा चर्चा असतात, आमच्या मुलाखती, माझी माझ्या काही मुलाखती घेतलेल्या असतात, त्या असतात, त्या आपल्याला लगेचच मिळू शकतील. तर ही जे आहे हा शेताचा एक कोपरा आहे. इथे सुद्धा सागाची झाडं आहेत. हे शेत तयार केलेलं आहे लावायला. गहू, गव्हाचं पीक घ्यायचं आहे इथे, गहू आणि चना. अगदी फार निसर्गरम्य वातावरणामध्ये आहे. आणि माझं राहायला मोठं घर आहे, राजवाड्यासारखं, म्हणजे राजवाडा नाही म्हणता येत, वाडा ज्याला म्हणायचा जुना, अशासारखं वाडा आहे. आपली इच्छा असेल तर जरूर.